रुपेरी पडद्यावर आपण एखादी शौर्यगाथा बघताना ती नक्कीच रोमांचक असेल याची आपल्याला कुठेतरी खात्री असते. मग त्या सिनेमातील प्रमुख कलाकार आणि दिग्दर्शक सुद्धा तितक्याच प्रतिभेचे असतील तर मग या अपेक्षा साहजिकच अजून वाढतात. विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला आणि meghna gulzarचे दिग्दर्शन लाभलेला sam bahadur बघण्याआधी माझ्या अपेक्षा अशाच साहजिकपणे वाढलेल्या होत्या. पण स्वतंत्र भारताच्या या पहिल्या फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांचा बायोपिक असलेल्या सॅम बहादूरने माझी घोर निराशा केली असं जरी नसलं तरी माझ्या अंगावर देशभक्तीने सळसळणारा रोमांच मात्र तितकासा आला नाही, हेही तेवढंच खरं. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे थोडक्यात sam bahadur या चित्रपटाविषयी. मित्रांनो, हा बायोपिक आहे, म्हणजे Sam Manekshaw, field marshal Sam Manekshaw यांचा जीवनपट आहे. त्यामुळे याची कथा काय असे विचाराल तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला गुगल केल्यास पाच मिनिटात विकिपीडिया पण देऊन टाकेल. मग सिनेमा बघण्याची काय गरज? नेमका हाच प्रश्न मला चित्रपट बघताना सातत्याने छळत होता. म्हणजे एकोणीसशे बत्तीस साली इंडियन आर्मी जॉईन केल्यापासून ते एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात बांगलादेशची निर्मिती इथपर्यंतचा सॅम यांचा प्रवास दिग्दर्शक meghna gulzar यांनी दाखवलाय. भवानी अय्यर आणि शंतनू श्रीवास्तव यांच्यासोबत चित्रपटाची पटकथा, स्क्रिप्ट सुद्धा मेघनानेच लिहिली आहे. पण ही पटकथा पण ही पटकथा व्यावसायिक म्हणजे कमर्शियल हिंदी सिनेमाच्या मार्गाने प्रवास न करता एखाद्या डॉक्युमेंटरी मोडवर चालत राहते, फ्रॉम स्टार्ट टू एंड. म्हणजे सॅम माणेकशॉ यांच्या आयुष्यात आलेले एक एक टप्पे मेघनाने अगदी व्यवस्थितपणे दाखवले आहेत. एकोणीसशे बत्तीस साली त्यांची आर्मी जॉईन करणे, नंतर बेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धातील त्यांचा सहभाग जपान विरुद्ध, सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पाकिस्तानसोबत काश्मीर प्रश्नावरून झालेल्या युद्धातील त्यांनी आखलेले डावपेच, बावन्न ते बासष्ट या दरम्यान त्यांची विविध पदांवर झालेली पदोन्नती आणि पूर्वोत्तर राज्यांमधील खास करून हिंसाचारावर त्यांच्या नेतृत्वाखाली इंडियन आर्मीने मिळवलेले नियंत्रण आणि अखेरीस एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धातील त्यांची महत्त्वाची भूमिका, हे सर्व मेघनाने टप्प्याटप्प्याने व्यवस्थित सांगितले आहे.
पण याला करमणुकीची जोड देण्यात मात्र मेघना कमी पडली आहे. एखाद्या विषयाचे थेरॉटिकल ज्ञान समजा तुमचे पक्के आहे, पण त्याचे प्रॅक्टिकल ज्ञान जर कमी पडलं तर त्याचा फारसा उपयोग होत नाही. मेघनाने मेघनाचे नेमके हेच झालं आहे सॅम बहादूरमध्ये. चित्रपटाच्या अखेरीस सॅम यांचा जीवन प्रवास आपल्याला व्यवस्थित कळतो, पण सॅमची शौर्यगाथा तुम्हाला चित्रपटाच्या अंती म्हणजे शेवटी क्लायमॅक्सला सीटवरून उठून भारत माता की जय ही घोषणा देण्यास प्रवृत्त करण्यात मात्र कमी पडते. बऱ्याचशा सीन्समध्ये अपेक्षित नाट्यमयता, ड्रामा आणण्यात सुद्धा लेखक दिग्दर्शक म्हणून मेघना कमी पडली आहे. यात बराचसा घटनाक्रम जो उलगडत जातो चाळीस वर्षांमध्ये, तो एकतर रेडिओ किंवा नंतर वृत्तपत्रांमधील बातम्यांच्या हेडलाईनच्या माध्यमातून किंवा जुन्या डॉक्युमेंटरी स्टाईल काही फुटेज जे आहेत उपलब्ध त्यामधून दाखवल्याने प्रेक्षक कथेशी म्हणावा तसा एकरूप होत नाही. त्यामुळे मास प्रेक्षक तर सोडाच, sam bahadur हा क्लास प्रेक्षकांमधील सुद्धा फार कमी प्रमाणात असलेल्या प्रेक्षकांनाच आवडेल या कॅटेगरीमध्ये मोडणारा चित्रपट ठरतो. हा चित्रपटातील सर्वांना आवडेल, अगदी मनापासून ज्यावर प्रेक्षक प्रेम करतील अशी एकमेव गोष्ट म्हणा, बाब म्हणा किंवा व्यक्ती म्हणा, ती कोणती तर ती म्हणजे vicky kaushal. आणि विकी कौशलने साकारलेला परफेक्ट सॅम, लाजवाब, अगदी लाजवाब. सॅमचे बेरिंग स्टार्ट टू एंड विकीने अगदी परफेक्ट पकडले. त्याचं लयबद्ध देवानंद स्टाईलनी बोलणं, त्याचं वाकून चालणं, त्याच्या नजरेतील भेदकता, त्याच्या चेहऱ्यावर दिसून येणारी आक्रमकता, सॅम यांच्यात असलेले टॅलेंट, डिसिप्लिन, सैन्यावर असलेले त्यांचे प्रेम, त्यांची देशभक्ती, हे सर्व काही विकीने खूप मेहनतीने साकारल्याचं चित्रपट बघताना पदोपदी जाणवतं, भावतं नव्हे तर भासतं. खास करून त्याची जी जी किंचित खांदा वाकून उभ्या राहण्याची आणि चालण्याची स्टाईल आहे ना, ती तर अगदी क्या कहने. विकीच्या करिअरमधील sam bahadur हा एक माइलस्टोन सिनेमा ठरणार आहे हे नक्की. आणि या रोलसाठी विकीने खूप साऱ्या अवॉर्डसाठी पण तयार राहावं हेही नक्की. इतर कलाकारांमध्ये सॅम यांच्या पत्नी सिलूच्या भूमिकेत सान्या मल्होत्राचं काम ठीक झालंय. इंदिरा गांधी यांच्या भूमिकेत फातिमा सना शेख दिसते, जी अपेक्षित प्रभाव पाडू शकलेली नाही. जवाहरलाल नेहरू यांच्या भूमिकेत नीरज काबी, सरदार पटेल यांच्या भूमिकेत गोविंद नामदेव आणि याह्या खान पाकिस्तानचे यांच्या भूमिकेत मोहम्मद झिशान यांची निवडसुद्धा कुछ जमी नाही. एकोणीसशे बत्तीस ते एकाहत्तर हा कालखंड उभारताना चित्रपटाच्या टीमने म्हणजे सॅम बहादूरच्या टीमने, पूर्णच टीमने बरीच मेहनत घेतल्याचे जाणवतं. म्हणजे कला दिग्दर्शन असो, आर्ट डायरेक्शन, वेशभूषा असो किंवा मेकअप असो किंवा छायांकन असो, या सर्वच टेक्निकल बाबींवर मेहनत घेतली आहे हे दिसून येते. फोटोग्राफीमध्ये वापरलेला जो एक क्लासिक कलर टोन असतो, येलो टाईप, तो वातावरण निर्मितीसुद्धा व्यवस्थित करतो. संगीताच्या बाबतीत चित्रपट उजवा आहे. शंकर एहसान लॉय या त्रिकुटांनी संगीतबद्ध केलेली श्रवणीय आणि गुलजार यांनी लिहिलेली अर्थपूर्ण गाणी हा सिनेमाचा प्लस पॉईंट आहे. खास करून दोन गाणी म्हणजे बढते चलो आणि बंदा हे दोन गीते इन्स्पायरिंग आहेत, प्रेरणादायी आहेत. केतन सोधा यांचं बॅकग्राऊंड म्युझिक आणि परवेज शेख यांनी दिग्दर्शित केलेली ॲक्शन दृश्ये सुद्धा प्रभावी आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत सॅम असा आहे. खूप काही नाट्यमय आणि थरारक घडामोडी बघायला मिळतील. साहसी दु युद्धदृश्य बघून किंवा अशा हिरोईक डायलॉग्स ऐकून तुमच्यामधील सळसळता देशभक्त जागा होईल अशी भली मोठी अपेक्षा न ठेवता भारताच्या एका साहसी आणि हुशार योद्ध्याचा जीवनपट जर तुम्हाला बघायचा असेल तर sam bahadur तुमच्यासाठी आहे. पण केवळ करमणूक म्हणून अपेक्षा असेल तर नक्कीच थोडासा अपेक्षाभंग होईल. आउट ऑफ फाईव्ह मी सॅम बहादूरला टू पॉईंट फाईव्ह स्टार देईल मित्रांनो. Just good average film. मित्रांनो, तुम्हाला आमचा सॅम बहादूरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आवडल्यास शेअर नक्की करा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.